ब्रेकिंग न्यूज मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर जवळील चेरपोली येथे एकाच वेळी दोन गाड्यांचे अपघात, एक जखमी तर एकाचा मृत्यू. भाजीपाल्याने भरलेला ट्रक चेरपोली जवळ पलटी झाला असून सकाळी फिरायला गेलेल्या पादचारी व्यक्तीला दुसऱ्या ट्रकने उडवले. नाशिकवरून मुंबईच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रक चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने ट्रक रस्त्याच्या मध्ये पलटी झाला. ट्रक चालक किरकोळ जखमी झाला असून त्याला उपचारासाठी दवाखान्यात पाठविण्यात आले आहे. तर अगदी तेथेच थोड्या वेळाने एक वयोवृद्ध व्यक्ती सकाळी जॉगिंगला गेले असताना त्यांना दुसऱ्या ट्रकने उडवले. यामध्ये सदर व्यक्ती ट्रकखाली अडकली असून एक पाय आणि एक हात ट्रकच्या टायरखाली अडकला असल्याने गंभीर जखमी झाले. घटना समजताच जीवरक्षक टीमचे समीर चौधरी हे घटनास्थळी तातडीने पोहोचले व त्यांनी पोलिसांच्या मदतीने सदर व्यक्तीला ट्रक खालून बाहेर काढले आणि उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र सदर व्यक्तीचा काही वेळातच उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदर व्यक्तीचे नाव बबल्या गीते असून सावंतनगर चेरपोली येथील रहिवासी आहेत.